जर तुम्ही पान, तंबाखू, गुटखा या जर्दा खाणाऱ्यातले असाल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. या जे गोष्टी आहेत, जसं की पान, तंबाखू, यामध्ये अरॅकिनिक ऍसिड नावाचा एक पदार्थ असतो, ज्याच्यामुळे तुमच्या गालातली आतली बाजू व तुमचे स्नायू हे हळूहळू डॅमेज होतो आणि डॅमेज झाल्यामुळे ते आकडायला लागतात. तुम्हाला हे बऱ्याचदा जाणवलं असेल की जे लोक तंबाखू वगैरे खातात त्यांच्यामध्ये तोंड कमी उघडतं, स्नायू आकडलेले असतात, नीट बोलता येत नाही व तिखट खायला प्रॉब्लेम होतो. तर हे सगळं तंबाखू या जर्दा या सगळ्या गोष्टींमुळेच होतात. ह्याच्यासाठी वेगळे वेगळे ट्रीटमेंट आहेत. पहिली ट्रीटमेंट ही असते की पहिले तर तुम्हाला ही सवय सोडणं भाग आहे. जर तुम्ही ही सवय बंद केली तरच ह्याच्यावर काम करणारे मलम, औषध या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट काम करतात. दुसरा ट्रीटमेंट ऑप्शन ह्याच्यावर हा असतो की जेवढ्या पटकन तुम्ही तुमच्या डेंटिस्टकडे येऊ शकता तेवढं पटकन त्याला भेटा, कारण जेवढं पटकन आपण ह्याची ट्रीटमेंट करू तेवढं चांगला तुम्हाला ह्याचा रिझल्ट भेटतो. तिसरा ऑप्शन हा असतो ह्याच्यामध्ये की सगळ्यात पहिले म्हणजे ह्याच्यासाठी वेगळे मलम असतात, आम्ही वेगळे वेगळे व्यायाम देतो, ते व्यायाम आम्ही तुम्हाला शिकवतो. तसे व्यायाम केल्याने तुमचं जे आकडलेला स्नायू हे वापस उघडायला सुरू होतो. वेगळ्या वेगळ्या छोट्या छोट्या मशिनी असतात ज्याच्याने तोंड उघडणं, बंद करणं हे सगळ्याला मदत होते. ह्याच्यासोबत सोबत आम्ही तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मेडिकेशनही देतो, ज्याच्याने जो तिखटपणा, जो लालसरपणा एक चढतो, या वेगळे वेगळे चट्टे जे जिभेवर या तुमच्या गालावर येतात हे वापस जातात आणि तुमची त्वचा वापस पहिल्यासारखी नॉर्मल होते. खूपच एक्स्ट्रीम कंडिशन म्हणजे तुम्ही खूपच लेट आला या तोंड पूर्णच बंद आहे, अशा केसमध्ये सर्जरीशिवाय दुसरा पर्याय नसतो. म्हणून इथपर्यंत तुमचं स्वतःचं डॅमेज नका जाऊ देऊ, इथपर्यंत ट्रीटमेंट घेण्याची वेळ नका येऊ देऊ. जेवढं पटकन तुम्ही तुमच्या डेंटिस्टला भेटाल तेवढं उत्तम.